आम्हाला केस लढायची नाही, अक्षय शिंदेच्या आई अलका अण्णा शिंदे यांची कोर्टात मागणी. बदलापूर प्रकरणी अक्षय शिंदे यांच्या वडिलांनी MUMBAI उच्च न्यायालयात आज सुनावणी दरम्यान मला ही केस लढायची नाही असं या न्यायालयासमोर सांगितलंय. त्यामुळे या प्रकरणाला नवीन वळण लागलंय. अण्णा शिंदे यांचे वकील अमित कटारनवरे यांनी सांगितलंय, उद्या पुन्हा सुनावणी आहे. नेमकं अण्णा शिंदे यांना का लढायचं नाही म्हणतात ते मला माहीत नाही, पण न्यायालयासमोर मी काय बोलायचंय ते बोलणार, कोणाचा दबाव आहे का हे माहीत नाही, असं अमित कटारनवरे वकील यांनी म्हटलेलं आहे.
मध्ये आज एक नवीन ट्विस्ट आलाय. अ, जे अक्षय शिंदेचे आई वडील आहेत, त्यांनी आम्ही आम्हाला हा केस लढायचा नाही असं त्यांनी कोर्टासमोर सांगितलं.
खाली अजून. मॅडम, थोडंसं खाली घ्या ना.
काय म्हणाल तुम्ही? आता का हे सर्व झालेलं आहे?
एक लक्षात घ्या, कोर्ट केस ज्या वेळेस आपण थोडंसं एक स्टेप पुढे येतो, ज्या वेळेस आपल्याकडे काही गोष्टी पॉझिटिव्हली व्हायला येतात, जसं काय ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट साहेबांचा रिपोर्ट आला ज्याच्यामध्ये पाच पोलीस अधिकाऱ्यांना अक्षयच्या मृत्यूत जबाबदार धरले आणि त्याच्यानंतर ज्या घडामोडी होत आहेत, ज्या आपण पाहत आहेत, याच्यामुळे एक गोष्ट तर निश्चित आहे की काही ना काही करून हे प्रकरण कसं थांबलं जाईल, कसं पचवलं जाईल, कसं संबंधित व्यक्तींना वाचवलं जाईल, याच्यासाठी कडाडून प्रयत्न काही लोकांकडून केला जातोय. परंतु मी नम्रपणे त्यांना सांगू इच्छितो की किती जरी केलं तुम्ही काही तरी पण याच्यामध्ये तुम्हाला सफलता मिळणार नाही. त्याचं कारण असं, ह्या देशात कायद्याचंच राज्य संविधानाच्याच माध्यमातून चालू शकतं. राज्य कुणाच्याही मनाप्रमाणे कुणालाही वाटेल अशा पद्धतीने चालू शकत नाही. आणखीन काही विचारायचं
काय अपेक्षित आहे आता पुढे?
आम्हाला? आणखीनही ही फक्त केस अक्षय शिंदे पुरती मर्यादित राहिलेली नाही. हा जो गुन्हा आहे ब्रुटल कस्टोडियल डेथचा आहे आणि त्याच्यामुळे कस्टोडियल डेथच्या मॅटरमध्ये it is the offence against the society, it is not an offence against the individual. हा समाजाविरुद्ध केलेला जघन्य अपराध आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, कुणाला शिक्षा द्यायची आणि कुणाला शिक्षा नाही द्यायची हा अधिकार सर्वस्व स्वरी न्यायालयाला आहे.
नाहीये म्हणतात.
परंतु ह्या केसमध्ये कॉन्स्टिट्यूशनचा जो सेकंड पिलर आहे, ज्याला आपण ब्युरोक्रेट्स म्हणतो, त्या ब्युरोक्रेट्सने स्वतःच न्याया म्हणजे न्यायाच्या नावाखाली अन्याय केलेला आहे, त्याचा मर्डर करून, असं माझं स्पष्ट मत आहे.
मला बोलतो आउटपुट द्या, देतो मी रिप्लाय.
उद्या यावर कोर्ट.
विशेष सरकारी वकिलांनी आज अ, तास दीड तास युक्तिवाद केला आणि त्यांनी कोर्टाला पटवून देण्याचा प्रयत्न केला की अजून एफ आय आर न होण्याची काय कारण आहेत. तर त्याबाबत नेमकं कोर्टात काय झालं? जर मॅजिस्ट्रेट रिपोर्ट स्पष्ट आहे आणि हायकोर्टाने सांगितले की संबंधित दोषी अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करा, ते अजून का होत नाहीये?
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आपण सगळ्यांनी, की अक्षय शिंदेचा ज्यावेळेस हा प्रकार घडला त्यावेळेस अक्षय शिंदेच्या विरोधात तीनशे सातचा गुन्हा दाखल केला. दुसऱ्या बाजूने अक्षय शिंदेचा जो मृत्यू झाला त्या संदर्भामध्ये ऍक्सिडेंटल डेथ रिपोर्ट दाखल केला. या दोघांचीही चौकशी, एक एकाची ऍक्सिडेंटल डेथ इन्क्वायरीची चौकशी होईल आणि अक्षय शिंदेच्या विरोधामध्ये जो होईल एफ आय आर त्याचा तपास होईल. या दोघांचेही इन्क्वायरी आणि तपास आपल्या सी I D कडे होता. Subsequently as per the statutory provision of section one ninety six judicial magistrate first class साहेबांकडे याची न्यायिक चौकशी चालली. म्हणजे समजून घ्या, हे दोन चौकशी जी आहेत, एडीआरची आणि तपासाची, ही कुणाकडे आहे? या दोन्ही चौकशा तपास हे आहेत पोलिसांकडे, म्हणजे हे काय दुसऱ्या पिलरकडे, आणि तिसरा जो होता तो थर्ड पिलरकडे होता न्यायिक चौकशी. त्याच्यामध्ये ज्यावेळेस फाइंडिंग येते त्यावेळेस एफ आय आरच दाखल करावी लागते, कारण की तो जो तपासाचं ते सांगत होते त्या तपासाचं कन्क्लुजन अक्षय शिंदे मयत झालाय, त्याचं चार्जशीट होऊ शकतं का? त्याची ट्रायल होऊ शकते का? तर अजिबात नाही. दुसरा जो आहे एडीआर, त्यांनी जी केस त्याच्यामध्ये दिली होती सरकारी वकिलांनी, त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की इन्क्वायरी जी एडीआरची चालू आहे त्याचं रिझल्ट एफ आय आर मध्ये होऊ शकत नाही.
सगळं म्हणणं मान्य आहे, पण या सगळ्या प्रकरणामधलं हे सगळ्यात मोठं ट्विस्ट मानलं जात आहे की आज अण्णा शिंदे आणि अलका शिंदे या दोघांनी सुद्धा आम्हाला ही केस लढायची नाही आणि आमच्यावर कोणाचा दबाव नाही, म्हणजे ही भूमिका का घेतली?
याचं उत्तर मलाही प्रश्नाचं उत्तर कळत नाहीये, परंतु एक गोष्ट निश्चित आहे, जेवढं काही मला समजतंय आपल्या देशामध्ये एक सामाजिक दबाव, कम्युनल दबाव म्हणतात ना, त्या पद्धतीने एक जुनी परंपरा होती सतीची. त्या सतीच्या परंपरेमध्ये पण त्या महिलेला इतकं मानसिकरित्या प्रताडित केलं जायचं का ती ती महिला पतीच्या चितेवर बसायला तयार व्हायची. आणि सामाजिक दबाव जो असतो, मी डे वन पासून म्हणतो यांना सामाजिक सुरक्षा द्या, डे वन पासून माझी तीच मागणी आहे. कायदेशीर लढाई तर आम्ही लढू.
हो, पण तुम्ही परवा सुनावणी झाल्यानंतर त्या दोघंही पालकांना तुमच्या सोबत घेऊन गेले होते आणखी तुमच्या सोबतच त्यांना ठेवणार असं तुम्ही याच जागी आम्हाला सगळ्यांना सांगितलं होतं. मग नेमकं काय घडलं?
इकडनं आम्ही घरी गेलो, घरी गेल्याच्या नंतर त्यांना भाड्याने रूम बघितला, डिपॉझिट ठरलं, भाडं ठरलं, सगळं ठरलं, नोकरी ठरली, काय द्यायची कुठे द्यायची, त्यांना नोकरीवर कोणी ठेवतं तोही प्रॉब्लेम आपण सॉर्ट आउट केला. त्यानंतर संध्याकाळी ते मला म्हणाले आमचे भांडे कुंडे जिथे अमुक अमुक ठिकाणी आहे आम्ही तिथून जातो, ते भांडे कुंडे वगैरे घेऊन येतो. त्याच्यानंतर मग काही गोष्टी अशा घडल्या त्या आता विचाराधीन न्यायालयाच्या, त्या आता लगेच मी तुम्हाला डिस्क्लोज करणे.
नाही, त्या सांगा, कारण त्याच अपेक्षित आहे. कारण एकीकडे त्यांनी वकालतनामा जो सादर केला होता की याच्यामध्ये अमित कटारनवरे हे आम्हाला वकील नको असं त्यांनी मांडलं. नंतर या दोन दिवसाच्या चक्करमध्ये ते कोणत्या तरी पोलीस ठाण्यात सुद्धा साऊथ मुंबईतल्या गेले होते तक्रार अर्ज द्यायला, अशीही माहिती समजते आहे. मग काय नेमक्या घडामोडी घडल्या?
मला
की आता त्यांना केसच लढवायची नाही असं ते म्हणतात.
मला तुमच्याकडून ही माहिती मिळते की ते साऊथ MUMBAI मध्ये कुठल्या तरी पोलीस स्टेशनमध्ये गेले होते.
हॅलो, हा बाप्पा बोला ना.
मला त्याच्याबद्दलचं काहीही माहीत नाहीये.
हो, पण मग वकालतनामा म्हणजे तुम्हाला वकील म्हणून ते नको असा त्यांनी कोर्टात केलेला एक मागणी, तो अर्जही तुम्ही दाखवला आणि नंतर आज अचानक त्यांनी ही भूमिका घेतली.
अच्छा, ओके ओके. हो हो, लगेच लगेच पाठवतो. मी कोर्टात होतो, ते बदलापूर, हां बदलापूरवाला मॅटर चालू होतं.
काय नेमकं म्हणजे पाणी कुठे मुरतंय, काय पडद्याआड घडलं असं तुमचं म्हणणं आहे?
तुम्ही समजून घ्या, याच्यामध्ये हे प्रश्न जे आहेत ना, हे जोपर्यंत मी पुराव्यानिशी कोर्टासमोर मांडत नाही तो मॅटर आताच मी करणं ते न्यायोचित ठरणार नाही.
हो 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 हो,
माझी अडचण थोडी समजून घ्या. उद्या हे मॅटर ठेवलंय हिअरिंगसाठी, एकदा का ती हिअरिंग होऊन जाऊ द्या, त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी बाहेर येतील.
बहुतेक न्यायमूर्तींनी दोघांना परत चेंबरमध्ये आता बोलवलंय चर्चेसाठी असंही समजलंय.
मला त्यातलं काही माहीत नाही, मी तिकडे नाहीये आणि मला आता दुसऱ्या हिअरिंगला जायचं आहे.
धन्यवाद सर.
हिंदी कोणाला पाहिजे?
सर, हिंदीमध्ये.
हिंदी में बता दीजिए, आज अक्षय शिंदे के माता पिता ने मना कर दिया है कि उन्हें केस आगे नहीं लड़ना है, क्या कारण रहा और क्या कहेंगे?
देखिए, किसको केस लड़ना है किसको नहीं लड़ना है, किसी भी किसी भी व्यक्ति को एक वकील होने के नाते उसको प्रिक्लूड नहीं कर सकते कि तुम ये केस लड़ना ही चाहिए. उनका जो सबमिशन था कि हमको केस नहीं लड़ना है, being an officer of the court, ये जो अपराध हुआ है ये अपराध सिर्फ अक्षय शिंदे के खिलाफ नहीं हुआ, it is an offence against the society और ये नॉन कंपाउंडेबल ऑफेंस है, ये आपस में मिटने वाला गुनाह नहीं है. इसके कारण इतनी आगे प्रोसेस बढ़ने के बाद बैकफुट में आने का सबमिशन मेरे द्वारा तो होना नहीं था, तो उन्होंने कोर्ट को रिक्वेस्ट की, जो आप लोगों ने मीडिया वहां पर थी उन्होंने सुनी. इसका सिर्फ मैं इतना ही जवाब देना चाहूंगा कि एक चीज तो पक्का है कि इस केस में किसी ना किसी तरीके से जो लोग इसमें इन्वॉल्व है, पुलिस को खाली बचाने के लिए इतनी बड़ी स्टेप्स और इतना बड़ा षड्यंत्र कोई रचेगा नहीं. कहीं ना कहीं कुछ ना कुछ छुपा हुआ है. सत्य परा, परेशान हो सकता है लेकिन पराजित नहीं.
त्यांनी आज जे कोर्टात सांगितलं की आम्हाला केस मागे घ्यायची, याबद्दल तुमच्याशी आधी काही चर्चा केली होती का?
अरे, फिर मराठी
नाही, त्यांनी फक्त मला सांगितलं होतं, परंतु मी त्यांना स्पष्ट सांगितलं, मी ऑफिसर आहे कोर्टाचा, मी तुम्हाला डायरेक्टली मी असं मला माझी ती हिंमत पण होणार नाही, कारण की कोर्टाच्या मुळेच आजपर्यंत ही केस इथपर्यंत जिवंत आहे आणि त्याच कोर्टाकडे कायदेबाह्य मागणी करणे हे मला तरी पटत नव्हतं, म्हणून ते मी केलं नाही.
अन्ना शिंदे और उनकी पत्नी अलका शिंदे, इन्होंने आज जो कोर्ट में दलील पेश की कि हमें ये केस नहीं लड़नी है, क्या ये दलील करने से पहले, ये मांग कोर्ट के सामने रखने से पहले आपसे बात हुई थी उनकी या नहीं?
नहीं नहीं, मेरी तो पर्सनली कुछ भी उन्हें से बात नहीं हुई है. उनकी जो भी बात हुई उन्होंने कोर्ट के सामने रखी है.
ठीक है विद्याजी, ओके.
मैं टिक टॉक करूंगी.
करो करो.
तर एक.